लाख रूपयांचा सुगंधित तंबाखू जप्त. महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखूचा साठा वणी पोलिसांनी पकडलाय. गोपनीय माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी पटवारी कॉलनी येथील सुधीर बाबाराव बढे यांच्या घरावर धाड टाकली. पोलीस पथकाने घराची झडती घेतली असता एका खोलीत कागदी खोक्यामध्ये तंबाखूचे डब्बे आढळले. त्यानंतर पोलिसांनी अन्न व औषध प्रशासन यवतमाळ यांना माहिती देऊन मजा एकशे आठ जाफरानी तंबाखूचे एकशे वीस डब्बे किंमत एक लाख अकरा हजार दोनशे पासष्ट रुपये जप्त केले. अन्न सुरक्षा अधिकारी सीता सुरकार यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सुधीर बढे विरुद्ध अन्न सुरक्षा मानके कायदा कलम अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तर सदर कार्यवाही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात गुन्हा शाखेचे S P P S I Dheeraj Gulhane, जमादार विकास घडसे, कॉन्स्टेबल मोहम्मद वसीम, श्याम राठोड, गजानन कुडमेथे, निरंजन खिरटकर, अरविंद बुच्चे यांनी पार पाडली आहे. प्रतिनिधी गणेश शिंदे, यवतमाळ.